बंधू.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीने एक नवी खेळी खेळण्याचा निर्णय घेतलाय. एक उभी दांडी मारून इंडिया आघाडीचे खासदार आता मतदान करणार आहेत. मतफुटी टाळण्यासाठी सर्व खासदारांना आता संकेतही देण्यात आले. b Sudarshan Reddy यांच्या नावापुढे उभी दांडी मारून हे मतदान पार पडणार आहे. इंडिया आघाडीकडून दुसऱ्या क्रमांकाच्या पसंतीची मतं दिली जाणार नाहीत. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सोमेश, खरं तर आज मतदान होत आहे आणि याचा सराव कालपासून इंडिया आघाडीनं घेतला होता. आता ही एक नवी खेळी नेमकी काय असेल?
इंडिया आघाडीकडून या सगळ्यामध्ये निर्णय घेण्यात आलाय, ज्याविषयीच्या सूचना काँग्रेसच्या नेत्यांनी सर्व इंडिया आघाडीतील पक्षाच्या खासदारांना दिलेल्या आहेत. त्यानुसार जो ballot paper आहे त्यावर आता दोन नावं असतील, म्हणजे एक नाव हे cp radhakrishnan यांचं आहे तर दुसरं नाव हे b Sudarshan रेड्डींचं आहे, जे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत. तर b Sudarshan रेड्डींच्या नावापुढे बरोबर रकान्यामध्ये मध्यभागी एक उभी दांडी मारून मतदान करण्याचे निर्देश हे इंडिया आघाडीच्या सगळ्या खासदारांना देण्यात आले. त्यामुळे या उभ्या दांडीचा अर्थ असा होतो की पहिल्या पसंतीचं मत हे b Sudarshan रेड्डींना आहे, कारण उभी एक दांडी म्हणजे इंग्रजीमध्ये सुद्धा एक आकडा धरला जातो किंवा रोमन आकड्यांमध्ये सुद्धा तो एक पहिल्या क्रमांकाचा आकडा धरला जातो. त्यामुळे पहिल्या क्रमांकाचं मत b Sudarshan रेड्डींना दिलं जाणार आहे. दुसऱ्या क्रमांकाचं मत मात्र cp radhakrishnan यांना दिलं जाणार नाहीये किंवा दुसऱ्या क्रमांकाचं मत हे तिथे लिहायचं नाही असे निर्देश हे सर्व खासदारांना देण्यात आले आहेत. कारण मतं कुठल्याही प्रकारे अवैध ठरू नयेत किंवा वोटिंग बॅलेटवर जर कोणी आपल्या स्थानिक बोलीभाषेत वेगळा आकडा लिहिला किंवा आकडा लिहित असताना जर तो चुकून रकान्याच्या बाहेर गेला तर मतपत्रिका अवैध ठरू शकते.
हम्म हम्म
त्यामुळे मतफुटी टाळण्यासाठी तसंच मतपत्रिकांची मोजणी होत असताना इंडिया आघाडीची मतं एक प्रकारे स्पष्टपणे कळतील, कारण रकान्यांमध्ये उभी दांडी मारलेलं मत हे इंडिया आघाडीचं असेल b Sudarshan रेड्डींच्या नावापुढे आणि दुसऱ्या क्रमांकाचं मत दिलेलं नसेल आणि सोबतच मतफुटी टाळण्यासाठी मतं अवैध ठरू नयेत याविषयीची कोणतीही रिस्क घ्यायची नाही म्हणून इंडिया आघाडीच्या नेत्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की केवळ एक उभी दांडी मारून b Sudarshan Reddy यांच्या नावापुढे पहिल्या क्रमांकाचं मत नोंदवायचं आणि दुसऱ्या क्रमांकाचं मत कुठेही लिहायचं नाहीये. बाकी ballot paper तसा जर असा रिकामा ठेवून तो बॅलेट बॉक्समध्ये टाकायचा आहे.
अगदी. सोमेश, आपण एकूणच या उपराष्ट्रपती पदाचं साधारणपणे गणित काय आहे आणि किती एकूण मतदार असणार आहेत, यामध्ये विजयासाठी किती गरज आहे हे अगदी थोडक्यात पुन्हा एकदा सांगूयात.
नक्कीच, जर आपण लक्षात घेतलं तर सध्या असलेल्या परिस्थितीनुसार तीनशे एक्क्याण्णव मतं ही आवश्यक आहेत.
हम्म
तीनशे एक्क्याण्णव खासदार ज्यांना मतदान करणार आहेत ते उपराष्ट्रपती होतील. पहिल्या क्रमांकाची मतं तीनशे एक्क्याण्णव संबंधित उमेदवाराला असली पाहिजेत. परंतु जर जे बीजेडी, शिरोमणी अकाली दल आणि त्यासोबत बी आर एस भारतीय राष्ट्र समिती या तिघांनी ॲबस्टेन करण्याचा निर्णय घेतलाय, मतदानात सहभागी होणार नाहीत, त्यामुळे ही बारा मतं वजा होतात. त्यामुळे मग एकूण टॅली ही तीनशे एक्क्याण्णव वजा सहा अशी तीनशे पंच्याऐंशीची येते, कारण तिकडे बारा मतं एकूण मत मतदान प्रक्रियेतून बाहेर गेल्यामुळे उरलेली तीन च्या अर्धी केली तर सहा कमी होतात, म्हणजे तीनशे एक्क्याण्णवचा मॅजिक फिगर हा तीनशे पंच्याऐंशी वर येतो आणि तीनशे पंच्याऐंशी मतं मिळवलेला उमेदवार हा विजयी म्हणून घोषित केला जाईल.
हम्म
आता सिंगल ट्रान्सफरेबल वोटिंग सिस्टीममध्ये पद्धत अशी असते की पहिल्या क्रमांकाची मतं मोजली जातात, पहिल्या क्रमांकाची मतं तीनशे पंच्याऐंशी ज्या उमेदवाराला असतील तो विजयी केला जाईल.
बरं हम्म
जर तशी नसली तर मात्र दुसऱ्या उमेदवाराला ज्याला कोणाला कमी मतं असतील त्याची दुसऱ्या क्रमांकाची मतं ही या उमेदवाराला ट्रान्सफर होतात आणि त्यानंतर मग सेकंड राऊंडमध्ये काउंटिंग केलं जातं आणि त्यामध्ये उमेदवार जो कोणी असेल तो डिक्लेअर केला जातो.
हम्म बर
आता इथे दोनच उमेदवार असल्यामुळे इंडिया आघाडीने म्हटलं की ते दुसऱ्या क्रमांकाचं मत कोणाला देणारच नाहीयेत आणि केवळ एका पहिल्या क्रमांकाचं मतच देणार आहेत b Sudarshan रेड्डींना, तर त्यांची स्वाभाविक दुसऱ्या क्रमांकाची मतं, दुसरी पसंती ही cp radhakrishnan अशी ग्राह्य धरली जाणार का, हा एक प्रश्न आहे.
बरोबर हम्म ठीक आहे.
तर अशा या सगळ्या बाबतीत जेव्हा प्रत्यक्ष एकूण मतदान संपेल पाच वाजता तेव्हा हे स्पष्ट होईल की किती मतं आहेत, कोणता मॅजिक फिगर आहे आणि कोण पहिल्या.
हम्म ठीक आहे सोमेश.